अगदी मी धाडसानं असं सांगेन मुकुंदराव,
जी जी दादा.
मराठीचे विद्यार्थी, हिंदीचे विद्यार्थी, इंग्रजीचे विद्यार्थी सुद्धा भाषेला या पद्धतीनं समजून घेऊ शकत नाही.
हं.
कारण भाषा शिकायची म्हणजे, अहो मराठी तुम्हाला घरात शिकवली गेली आहे, तुम्ही बोलताय,
हं.
पण त्याचा अर्थ मी मराठी घेतली म्हणजे वेगळं काहीतरी शिकायचंय राजा तुला.
हं.
काय वेगळं शिकायचंय? मला कौशल्य आत्मसात करायचं.
हं.
म्हणजे स्किल बेस्ड, स्किल बेस्ड वगैरे आता आता चालू आहे, पण हे पूर्वी नव्हतं असं नाही, त्याचा विचार केला गेला नाही त्या पद्धतीने. आणि चार अत्यंत महत्वाची कौशल्य आहेत भाषेची. त्यामधलं पहिलं कौशल्य आहे श्रवण.
हं.
सर, आपल्या खूप दिवसापूर्वी आपण कदाचित विद्यार्थी असो किंवा नवीन प्राध्यापक झालेलो असो,
हं.
तोपर्यंत एक जाहिरात यायची दूरदर्शनवर, अर्थात ती सरकारी जाहिरात.
हं.
जाहिरात अत्यंत छोटी होती. काय होती जाहिरात? कानाने बहिरा मुका परी नाही.
हं.
जाहिरात एवढीच आहे मित्रांनो.
हां.
काय मेसेज आहे?
कानाने लेकरं हो. हं.
काय मेसेज आहे या जाहिरातीचा?
कानाने बहिरा.
जाहिरातीचा मेसेज असा आहे की जो कानानं ऐकू शकत नाही म्हणून तो मुका आहे. अनेक वेळा आपण असं बोलून जातो की तो मुका पण आहे बहिरा पण आहे.
हं, हं.
तो बहिरा असतो म्हणून मुका आहे.
असं नाही.
म्हणजे ऐकण्याची प्रक्रिया किती महत्वाची हे तुमच्या लक्षात येईल की एखाद्या मुलानं जर शब्दच ऐकले नाहीत, भाषाच ऐकली नाही, तर तो आयुष्यभर भाषा बोलू शकत नाही.
हं. काय बोलता येईल त्याला?
म्हणजे श्रवण किती महत्वाचं आहे आमच्या जीवनामध्ये. असं म्हणतात की जीवनामध्ये एकूण मिळालेल्या ज्ञानापैकी ऐंशी टक्के ज्ञान आपण केवळ श्रवणाच्या आधारे कमवलेलं असतं.
श्रवणामुळं.
आणि त्यानंतर मग संभाषण सुरू होतं श्रवण झाल्यानंतर. त्यानंतर वाचन होतं, जर तो शाळेत आला असेल, महाविद्यालयात आला असेल तर. आणि त्यानंतर लेखन सुरू होतं. आणि या चारींची कौशल्य माझ्यामध्ये यावीत म्हणून मी भाषा विषय निवडलेला आहे, असं किती विद्यार्थ्यांना वाटतं?
हम्म.
आता तुम्हाला एक मी महत्वाचं उदाहरण सांगेन.